पेठरोडवरील सप्तरंग स्टॉप पोपटराव पिंगळे नगर कॉर्नरजवळील एका पानपट टपरीला मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री 12 ते 12:15 वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने पानटपरीला आग भडकली. काही क्षणातच आगीचे लोट वरच्या बाजूला धडधडू लागले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी अग्निशामक दलाला तात्काळ कळवण्यात आले. अग्निशामक दलाने केवळ 15 मिनिटात घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र पानटपरी चालकाचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि अग्निशामक दलाच्या जलद कारवाईमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.